ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पट्टण कोडोलीतील बापुसो हुपरे हायस्कूलच्या माजी विद्यार्थिनींचा भरला स्नेह मेळावा. हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली येथील कैलासवासी बापुसो हुपरे हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजच्या स्नेहसंमेलनाअंतर्गत 1993 ते 2025 या वर्षातील माजी विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा भरवण्यात आला होता. आयुष्याच्या धावपळीत हरवलेल्या हजारो माजी विद्यार्थिनी आज पुन्हा शाळेच्या अंगणात एकत्र आल्यावर त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. अनेक वर्षानंतर शालेय मैत्रिणी एकत्र आल्याने विद्यालयाचा परिसर पुन्हा एकदा जुन्या आठवणींनी गजबजून गेला होता. यावेळी माजी विद्यार्थिनींचे डोळे भरून आले आणि हरवलेले ते सोनेरी दिवस पुन्हा जिवंत झाले.
33 वर्षांनंतर शाळेच्या प्रवेशद्वारामधून आत येताना विद्यार्थिनींची पावले जड झाली होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे चेअरमन प्रकाश लडे हे होते. तसेच प्रमुख पाहुणे साखरे सर, विद्यामंदिर यळगुड हे होते. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन सुधीर पोरे, संस्थेचे सचिव विजय हुपरे, बालसंस्कार प्राथमिक विद्यालयाचे चेअरमन सुनील मगदूम तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी, महिला सदस्य व माजी शिक्षक उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांचे भाषण माजी शिक्षकांनी व माजी विद्यार्थिनींनी मनोगत व्यक्त करत असताना शाळेच्या आठवणींना उजाळा दिला. या कार्यक्रमासाठी उटी, राजस्थान अशा अनेक परराज्यातून माजी विद्यार्थिनींनी हजेरी लावली होती. कार्यक्रमास विद्यालयाचे मुख्याध्यापक दीपक नेचकर, पर्यवेक्षक SA Shirguppe, विभाग प्रमुख सुरेश कणंगले यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी धनश्री भोजकर पाटील, कांचन रोंगे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी संस्थेचे संचालक, शिक्षक वृंद, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माजी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. MAHANKARYA NEWSसाठी रिजवान मुजावर, पट्टण कोडोली.